Rahaupdatenews.
प्रशासनाचे उर्स निमित्ताने कौतुकास्पद कामगिरी. चाळीसगाव येथील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक हजरत मुसा कादरी बाबा यांचा उर्स शरीफ 14, 15, 16 आणि 17 जानेवारी दरम्यान सुरू असलेल्या उर्स कार्यक्रमासाठी प्रशासन, पोलीस डिपार्टमेंट, नगर परिषद, आरोग्य विभाग, महावितरण यांनी लक्ष घालून आपले कर्तव्य पार पाडले. नगर परिषदेचे मुख्याधिकारी सौरभ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य निरीक्षक संजय गोयर, आरोग्य निरीक्षक विजय जाधव, अतिक्रमण अधिकारी दीपक देशमुख, दिनेश जाधव व सफाई कर्मचारी यांनी चांगली कामगिरी केली व पोलीस स्टेशनने उर्स काळात प्रचंड कडक पोलीस बंदोबस्त ठेवला होता. जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, चाळीसगाव एडिशनल SP Kavita Nerkar, DYSP Rajesh Singh Chandel यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे शिस्तप्रिय, कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी कडक पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. यावेळी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे सर्व API अधिकारी, PSI अधिकारी, DB police पथक, गोपनीय विभागाचे पोलीस पंढरीनाथ पवार, भटू पाटील, प्रवीण जाधवसह ट्रॅफिक इन्स्पेक्टर एक शिंगे व ट्रॅफिक पोलीस कर्मचारी, ग्रामीण पोलीस अधिकारी कर्मचारी, SRPF police, सर्व पोलीस डिपार्टमेंटने चोख बंदोबस्त ठेवला. यावेळी काही अनुचित प्रकार घडला नाही. शांततेत उर्स पार पडलाय. महावितरण कंपनीचे अधिकारी व कर्मचारी यांनी वीज पुरवठा खंडित होऊ नये म्हणून काळजी घेतली. आरोग्य विभागाने आपले पथक तयार ठेवले होते. उर्स शांतपणे पार पाडावा यासाठी सर्व हिंदू मुस्लिम बंधूंनी व राजकीय मंडळींनी सहकार्य केले. सर्व प्रशासन व नागरिकांचे आभार. शांतता कमिटी सदस्य व हिंदू मुस्लिम बंधू मुजावर तलवार शरीफ कमिटी, देशमुख बंधू, मुस्लिम बांधव सर्वांचे आभार. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.